काल राज्यभरात एकोणतीस महापालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. अनेक महापालिकेत भाजप आणि शिंदेंचे उमेदवार विजयी झाले, तर बऱ्याच शहरात महापालिका निवडणूक चुरशीची झाल्याचं पाहायला मिळालं. पण संभाजीनगरात विजयाचा गुलाल उधळल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार अभिजित जीवनवाल यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी पराभूत झालेल्या उमेदवाराच्या घरासमोर तलवार नाचवत जल्लोष केला. हे चित्र पाहून परिसरात महिला आणि मुलींनी या घटनेचा विरोध करत तीव्र संताप व्यक्त केला आहे.
अभिजित जीवनवाल हा निवडून आला तर याला काय तलवार घेऊन दिली का तुम्ही? तलवार कशा करता घेऊन फिरत होता तो? आम्हाला कापायला आलता का? कालपर्यंत आमचे हात जोडून त्यांनी मतं मागितले, कशा करता?
आणि आज दोन तासात लगेच तलवार काढतोय तो.
आणि आज दोन तासात त्यांनी आमच्या मुलावर इथं हल्ला करायची कोशिश केली.
प्रयत्न केला.
हे कशा करता? याचं कारण काय?
गाणं वाजवू लागले.
दोन तासापासून मी आजारी झालेले. पालकमंत्री साहेब, तुम्हाला यावा लागल आणि इथं भेट द्यावा लागल.
पण नाही झाले नगरसेवक होऊन, तर तुम्ही लगेच आताच तलवारी दाखवताय.
तलवार
आमच्या मुली सुरक्षित राहतील का पाच वर्ष?
पाच वर्षापर्यंत काय
आणि तुम्हाला आमच्या घरासमोरच दिसला का दोन तास डीजे वाजवायला? त्याला परमिशन पण नव्हती
बाकीचे
असं काय लगाव की काही ऐसा काही गाणं लगाव की काही.
तुमची. नाही.
त्यांचे मुलं मुली निवडून आले, आम्हाला खुशी आहे, नाही म्हणून नाही नाही, पण याच्यानंतर आमची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आज माझ्या घरासमोर बसून मी संजय बारवालची मोठी भाभी बोलते, माझ्या दारासमोर येऊन यांनी दोन तास एवढा गोंधळ घातला आणि माझ्या मुलावर हल्ला केला, याची नोंद यांनी घ्यायला पाहिजे.
प्रशासनाने.
मंत्री भाऊ, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या इथंच राहून लहानचे मोठे झाले. माझे भाऊ भाऊजाई सगळे यांचा संबंध कसा, तुम्ही कसे, आम्ही कसे, सगळे कसे. हा, असं असं थोडी ते राजकारणी झालं होतं सगळं, पण त्यांच्या दारापुढे येऊन एवढा धिंगाणा करायची गरज नव्हती ना. तुम्हाला माहिती आहे ना मोठा भाऊ कसा आहे आपला, कधी कोणाला काय बोलतो का? हा, समजून घ्यायला पाहिजे होतं. ह्या कोण्या पोरांनी केलं, कोणी दाखवलं, काय केलं याची चौकशी तुम्ही करायला.
याची जिम्मेदारी करायला पाहिजे तुम्ही.
आज संजूच्या एकूण ते एक पोरावर मारायला आल.
हा, याला आज मारायला.
हा.